रिसोड तालुक्यातील 51,606 पैकी केवळ 28,153 शेतकऱ्यांनीच बनवली फार्मर आयडी. उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ बनवावी, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचं आवाहन. रिसोड तालुक्यातील एकूण 51,606 शेतकऱ्यांपैकी केवळ 28,153 शेतकऱ्यांनीच ॲग्रीस्टेक पोर्टलच्या माध्यमातून फार्मर आयडी तयार केली आहे. यामुळे सुमारे 45% शेतकरी अजूनही या प्रक्रियेत सहभागी झालेले नाहीत आणि त्यांना शासनाच्या विविध योजना व सुविधांचा लाभ मिळणार नाही. या पार्श्वभूमीवर तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की त्यांनी तात्काळ ॲग्रीस्टेक पोर्टलवर जाऊन आपली फार्मर आयडी तयार करावी, अन्यथा शासनाच्या योजनांपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी ॲग्रीस्टेक प्रणाली लागू केली आहे. या प्रणाली अंतर्गत केवळ फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांनाच शासकीय लाभ मिळणार आहे. सध्या रिसोड तालुक्यातील केवळ 55% शेतकऱ्यांनीच आयडी तयार केली असून उर्वरित 45% शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे कार्य पूर्ण करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया सुलभ करण्यासाठी महसूल विभागाच्या वतीने ज्या ठिकाणी गाव जिथे गाव तिथे कॅम्प या विशेष अभियानाअंतर्गत प्रत्येक गावात कॅम्पचे आयोजन करण्यात येत आहे. या कॅम्पमध्ये राजस्व अधिकारी, तलाठी आणि अधिकृत सेतू केंद्र शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील व मदत करतील. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना आवाहन केलंय की त्यांनी त्वरित आपली फार्मर आयडी तयार करून शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा. रिसोड तालुक्यातील एकही शेतकरी फार्मर आयडी पासून वंचित राहू नये यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.